नमस्कार, D Kitchen & Creativity तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बेसनचे टाळ्याला न चिकटणारे रवाळ लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. डाळ दळण्यापासून ते लाडू वळेपर्यंतची सर्व प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम व्हायला ठेवायचं आहे. हे वजनी प्रमाणामध्ये दीडशे ते दोनशे ग्रॅम तूप घेतलेले आहे. आता आपण जे बेसन पीठ आहे ते सर्व यामध्ये घालूयात. यासाठी मी मोठी गोल कढई वापरलेली आहे, त्यामुळे अर्धा किलो पीठ यामध्ये सहज बसलेले आहे. जर तुमच्याकडे कढई लहान असेल तर तुम्ही याला दोन बॅचेसमध्ये भाजून घेऊ शकता. पीठ सतत हलवत राहायचे आहे, लागले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. इथे जे बेसन घेतलेले आहे त्यासाठी मी हरभरा डाळ दहा ते पंधरा मिनटं छान हलक्या रंगावर भाजून घेतली होती. डाळ छान मंद गॅसवर भाजून घ्यायची. डाळ दळून आणताना ती अगदी रवाळ दळायला सांगायची, त्यामुळे आपले लाडू दाणेदार होतात. डाळ खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर लाडूचा कलर देखील चेंज होतो आणि टेस्ट देखील वेगळी लागते. इथे मी जे तुपाचे प्रमाण घेतलेले आहे ते तूप वितळवून घ्यायचे आहे. एक वाटी तूप घेतलेले आहे. अनेक समस्या असतात की बेसनचे लाडू खाताना टाळ्याला चिकटतात किंवा बेसन भाजलेले समजत नाही, तर हे कसे ओळखायचे? तर बेसन भाजताना छान असे भाजून घ्यायचे. तुपाचे प्रमाण योग्य प्रमाणात असेल तर बेसन आपले छान भाजले जाते आणि कोरडे देखील होत नाही. बेसन भाजताना त्याचा वास यायला लागला की समजायचे बेसन भाजलेले आहे. आता आपले इथे बेसन छान भाजत आहे, वास देखील याचा खूप छान येत आहे. मी आता कढई गॅसवरून उतरवून घेते. आता आपण हे बेसन पीठ थोडं थंड करून घेऊया. बेसन पीठ छान थंड झालेलं आहे. आता आपण अर्धा किलो बेसन पीठसाठी चारशे ग्रॅम पिठी साखर वापरणार आहोत. आता ही पिठी साखर आपण सर्व घालून घेऊया. आता हे छान हलवून घ्यायचं आहे. आता मी इथे जी हलवत आहे त्यावेळी जे उलातनं घातलेलं आहे ते इझिली हलत आहे. यामध्ये समजायचे की आपले बेसन पीठ छान भाजलेले आहे. पहिला हलवताना थोडा हलवायला जड जात होतं, परंतु आता हे मी कढईतले मिश्रण परातीत घालते. यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या आपल्याला फोडायच्या आहेत. त्यामध्ये मी इथं दाखवल्याप्रमाणे या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. गाठी फोडल्यामुळे आपल्याला लाडू वळायला इझी होतात आणि लाडूमध्ये अशा गाठी राहत नाहीत, त्यामुळे छान अशा गाठी मोडून घ्यायच्या.
पहिलं जरी पीठ कोरडं वाटत असलं तरी आता त्याला ओलसरपणा आलेला आहे, कारण बेसन पीठ हे असं आहे की पहिला ते तूप ओढून घेतं आणि थंड झाल्यावर ते तूप बाहेर सोडायला लागतं. त्यामुळे तुपाचे प्रमाण योग्य असणे गरजेचे आहे. जर पीठ थंड झाल्यावरही कोरडे वाटू लागले तर तुम्ही यामध्ये थोडे तूप ॲड करू शकता. आता मी इथे योग्य प्रमाणात तूप घेतलेले आहे, त्यामुळे मला इथे तूप आधी ॲड करायची गरज भासत नाही आहे. या लाडूला बाइंडिंग येण्यासाठी दूध घालायची आवश्यकता नसते. थोडे तूप घातले तरी चालते, कारण दुधामुळे लाडू जास्त दिवस टिकतीलच असे नाही, त्यामुळे तुपाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. लाडूवर लावण्यासाठी मी इथे सुकामेवा घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता आपण लाडू वळून घेऊया. पहिला लाडू वळताना असे दाबून आवळायचे आहेत. दाबून दाबून आवळल्यामुळे लाडूमध्ये आत बाइंडिंग तयार होतं. आता आपण या लाडूवर बेदाणे लावून घेऊया. बेदाणे लावताना लाडू फुटू शकतो, त्यामुळे त्याला बेदाणे लावून परत छानपैकी आवळून घ्यायचे आहे. आणि हा लाडू आवळून झाल्यानंतर या पद्धतीने गोल गोल वळून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान गुळगुळीत असा लाडू तयार झालेला आहे. आता मी हा एका डिशमध्ये ठेवून घेते. किती छान चमक देखील आपल्या लाडूला आली आहे. याचप्रमाणे मी दुसरा देखील लाडू वळून घेते. तुपाचे प्रमाण अगदी योग्य झाल्यामुळे बेसन पीठ छान भाजलेले आहे आणि लाडू वळायलाही अगदी इझी होत आहेत. तुम्हाला जर लाडू लगेच वळायचे नसतील किंवा लाडू वळण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही बेसन भाजून त्यात साखर ॲड करून किंवा विदाऊट साखर ते तर हे पीठ दोन ते चार दिवस तसेच ठेवून नंतर लाडू बांधले तरीही चालतील. हे बेसनचे लाडू महिनाभर तरी खूप छान राहतात. अगदी आहे तशी चव या लाडवांची राहते. अर्धा किलो बेसन पीठमध्ये माझे पस्तीस ते चाळीस लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.